तो खांबी मरणारा चोर त्यामुळे हर्षला. तेणेची माझा दोष घोर पुसेल सगळा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या अध्याय अठ्ठावीस व वचन तेरामध्ये असे वाचावयास मिळते, जो आपले दोष झाकितो त्याचे बरे होत नाही, जो ते कबूल करून सोडून देतो त्याचवर दया होते. मनुष्य स्वतःच्या दोष अथवा चुकांबद्दल गंभीर नसतो. दोष अर्थातच पाप आहे. मनुष्य आपल्या स्वतःच्या पापांबद्दल गंभीर नसल्यामुळे त्याने ते कबूल करण्याचा प्रश्नच येत नाही. मात्र देव मनुष्याच्या पापांबद्दल गंभीर आहे, कारण देवाने मनुष्याच्या पापांबद्दल दंड म्हणून नरकाग्नीचे सरोवर राखून ठेवले आहे. देवाची इच्छा आहे की कोणताही मनुष्य स्वतःच्या दोषांमुळे दंडास पात्र ठरू नये. पापाचा दंड कोणत्याही मनुष्याच्या किंवा प्राण्याच्या रक्ताने भरला जाऊ शकत नाही. दंड भरून देण्यासाठी निर्दोष व निष्कलंक रक्ताची गरज असताना देवाने त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला मानव म्हणून या जगात पाठविले, यासाठी की त्याने सर्व जगाचे पाप स्वतःवर घेऊन त्याच्या निर्दोष व निष्कलंक रक्ताने मुक्तीचे मोल भरून द्यावे. प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन मरण सहन केले. त्याला परमेश्वराने तिसऱ्या दिवशी सामर्थ्याने पुन्हा उठविले. यामध्ये देवाचा हाच उद्देश आहे की मनुष्याने स्वतःचे पाप कबूल करून प्रभू येशू ख्रिस्ताला वैयक्तिक तारणारा व जीवनाचा प्रभू म्हणून आपल्या अंतःकरणात स्वीकारावे. जो कोणी असा विश्वास ठेवून स्वीकार करीतो त्याच्यावर देव दया करून त्याला पापांची क्षमा करीतो, त्यामुळे त्याचे बरे होते. देवाने तुमच्यावर दया करावी म्हणून योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो.
येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण, जे पापी त्यात घातले ते होती शुद्ध प्राण.